श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक नऊ सप्टेंबर. आजचे बोधवचन. भगवंताकडे एकदा दृष्टी लागली की बाकीच्याचा त्याग आपोआप होतो. श्रीराम. बुद्धदेव हे सत्य अहिंसा यांचे महत्त्व पटवून देत होते. सत्य अहिंसेच्या मार्गाने जाणाऱ्याला मोक्ष सुख म्हणजे चिरंतन सुख मिळेल असा त्यांचा उपदेश होता. एका खेड्यात गेले असता त्यांना तेथील ग्रामस्थाने विचारले, आजपर्यंत किती लोकांना हे सुख मिळाले? बुद्धदेव म्हणाले, गावकऱ्यांना विचारा की तुम्हाला परमसुखासाठी काय हवंय? चौकशी करून तो गृहस्थ आला आणि म्हणाला, सुखासाठी कुणाला पैसा हवाय, पुत्र हवाय, पत्नी हवी आहे, घर हवंय, शेत हवंय. बुद्धदेव म्हणाले, अशा नश्वर गोष्टींच्यामुळे परमसुख कसे मिळेल? त्या गृहस्थाला त्याचे उत्तर मिळाले, नश्वर वस्तूमधून ईश्वर मिळणार नाही. लौकिकाच्या त्यागाने भगवंत प्राप्ती होते. भगवंत हा निराकार आणि निर्विकार आहे. उलट मानव हा साकार आणि सविकार आहे. भगवंताशी ऐक्य साधायला भक्ताला देहाने निराकार होणे जमणार नाही, पण विकारांचा त्याग करून निर्विकार होता येईल. निर्विकार चित्त हे नवनीताप्रमाणे निर्मळ असते. निर्मळ सरोवरात चंद्राचे प्रतिबिंब स्पष्ट उमटते, त्याप्रमाणे भक्ताच्या निर्मळ चित्तात रामचंद्र प्रकट होतो. भगवंत प्राप्तीच्या मार्गात विकारांचा फार मोठा अडथळा आहे. गीता म्हणते, त्रिविधं नरकस्येदं द्वारं नाशनात्मनः कामः क्रोधस्तथा लोभः तस्माद् एतत् त्रयं त्यजेत.
काम, क्रोध, लोभ हे तीन विकार म्हणजे नरकाचे दार आहे. ते आत्मविघातक आहे, म्हणून त्यांचा त्याग करावा. एके ठिकाणी गीता असेही म्हणते की काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विद्येन मिह वैरिणम. रजोगुणी कामक्रोध यांची भूक मोठी आहे, ते महापापी आहे, हे तुझे शत्रू आहेत. म्हणून भगवंतासाठी विकारांचा त्याग हवा. पण त्याग आणि संन्यास यातील फरक लक्षात घ्यायला हवा. संन्यास व त्याग यांचे वेगळेपण दाखवण्यासाठी गीता म्हणते, काम्यानाम कर्मणाम न्यासम संन्यासम कवयो विदुः सर्व कर्मफलत्यागम प्राहुर्त्यागम विचक्षणाः. काम्यकर्माचा त्याग म्हणजे संन्यास व सर्व कर्मफलत्याग म्हणजे त्याग. दासबोधात श्री समर्थ हा मुद्दा विशेष स्पष्ट करतात. प्रापंचिकालाही त्याग करून भगवंत प्राप्ती शक्य आहे. समर्थ म्हणतात, जो मुमुक्षु आहे त्याची भगवंताकडे दृष्टी लागते आणि मग बाकीच्याचा त्याग करण्याची तो Sadhana करतो. स्वार्थ सांडून प्रपंचाचा हव्यास धरील परमार्थाचा तो मुमुक्षु. हा मुमुक्षु त्याग करतो म्हणजे काय करतो? तो संसार दुःखाने दुखावलेला असतो, त्रिविध तापाने पोळलेला असतो. पण म्हणून त्याने प्रपंच सोडून वनात जाण्याची जरूर नाही. तो त्याग नव्हे, ते स्मशान वैराग्य होय. प्रापंचिकाच्या त्यागाविषयी श्री समर्थ म्हणतात, सन्मार्ग तो जीवी धरणे, अनमार्गाचा त्याग करणे, सांसारिका त्याग येणे प्रकारे ऐसा. कुबुद्धी त्यागे विण काही, सुबुद्धी लागणार नाही, सांसारिका त्याग पाही ऐसा असे. प्रपंची वीट मानिला, मने विषय त्याग केला, तरीच पुढे अवलंबिला परमार्थ मार्ग.
त्याग घडे अभावाचा, त्याग घडे संशयाचा, त्याग घडे अज्ञानाचा शनै शनै. ऐसा सूक्ष्म अंतर्त्याग उभयास घडे सांग, निस्पृहास बाह्य त्याग विशेष आहे. प्रापंचिका ठाई ठाई बाह्य त्याग घडे काही, नित्य नेम श्रवण नाही त्यागे विण. म्हणून संसार तापाने तापलेल्याची परमार्थाविषयी आवड उत्पन्न होते आणि भगवंताकडे एकदा दृष्टी लागली की बाकीच्याचा त्याग आपोआप होतो. ईश्वर प्राप्तीची तळमळ ही मुख्य गोष्ट आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.